नमस्कार, मी मनीषा कुलकर्णी. माझ्या मागच्या दोन व्हिडिओमध्ये मी एकनाथ षष्ठीच्या निमित्तानं एकनाथ षष्ठीचं महत्त्व आणि एकनाथ महाराजांच्या आयुष्यातल्या आणखी एक दोन घटना मी माझ्या व्हिडिओमध्ये सादर केल्या होत्या. आज मी माझ्या वाचनामध्ये जे आलेली गोष्ट आहे ती मी आपल्यासमोर सादर करणार आहे. एकनाथ महाराजांच्या वाड्यामध्ये, त्यांच्या देवघरामध्ये पांडुरंगाची पंचधातूची मूर्ती आहे. त्या मूर्तीचं वैशिष्ट्य असं की ती पंचधातूची मूर्ती ही रा कर्नाटकामध्ये राजा होता, राजा रामदेव राय, तर तोही पांडुरंगाचा असीम भक्त होता आणि म्हणून त्यांनी पंचधातूची मूर्ती सोनाराकडून तयार करून घेतली. पण मूर्ती तयार होत आल्यानंतर त्याला दृष्टांत झाला की राजा, मी इथं राहणार नाही आहे आणि अजिबात तू मला इथं ठेवण्याचा अट्टहास करू नकोस. पण राजाला चैन पडेना. राजाला वाटलं की आता हे मूर्तीचं मग काय करायचं? तर तोही दृष्टांत भगवंतांनी दिला की तू मला पैठणला एकनाथ महाराजांच्याकडं नेऊन दे, मी तिथं राहील. मग राजा रामदेवाचा नाईलाजच झाला. त्यांनी ती मूर्ती घेतली आणि पैठणला आला. पैठणला आल्यानंतर मा एकनाथ महाराज खांबाला टेकून प्रवचन करत बसले होते. मग त्यांचं प्रवचन पूर्ण होईपर्यंत रामदेव राजा तिथं थांबला. राजा रामदेवराय थांबले आणि त्यांनी सगळं कथा त्यांना सांगितली की असं असं झालं आहे, मी ही मूर्ती तयार करून घेतली आहे, परंतु मला असा दृष्टांत झाला की मी इथं राहणार नाही, तेव्हा पैठणला आपल्याकडं आणून द्यायला सांगितली आहे. तर आता नाथ महाराज म्हणाले ठीक आहे, आता भगवंतांना राहायचंच आहे आमच्याकडं, तर ह्याच्यापेक्षा आणखीन चांगलं आमचं भाग्य काय असणार. मग ती मूर्ती त्यांनी घेतली, देवघरामध्ये प्राणप्रतिष्ठापना केली. परंतु ते म्हणाले, कारण त्यांचा अध्यात्मावरही पगडा होता आणि ते भगवंतांचे पण भगवंतांचीही त्यांच्यावर माया होती आणि तेही तितके असीम भक्त होते. तर भगवंतांना म्हणाले, अहो भगवंता, तुम्ही इथं राहणार म्हणता आणि राजाकडून तुम्ही इथं आलात माझ्याकडं, पण राजासारखं पंचपक्वानाचं जेवण मिळणार नाही तुम्हाला. त्याच्यावर भगवंतांनी सांगितलं, दास जेवायला घालताय ना, असं त्या ते जे उभे आहेत तर त्या पंचधातूच्या मूर्तीसाठी सुद्धा जी खाली वीट केलेली आहे, म पांडुरंगाची उभं राहण्याची जी वीट आहे ती वीट करून त्याच्यावर ती मूर्ती आहे, तर त्या विटेवर अक्षरं आली की दास जेवायला घालताय ना म्हणून.
मग गिरिजाबाईंना एकनाथ महाराजांनी हाक मारली. अगं म्हणाले गिरिजा, आणि पांडुरंगाला पाणी आणि हे घेऊन येतीस ना, आत्ता चाललेत ते. मग गिरिजाबाईंनी पण भगवंतांना लोणी आवडतं त्यांना माहिती होतं, म्हणून त्या लोणी साखर आणि पाणी घेऊन आल्या. पूर्वी कसं गुळ पाणी द्यायचे तसं. आणि लोणी बघितल्याबरोबर काय, भगवंतांनी कमरेवर जे दोन हात होते मूर्तीचे त्यातला एक हात कमरेवर आणि एक हाताला पुढं पुढं आला म्हणल्याबरोबर नाथ महाराजांनी लोणी आणि साखर भगवंतांच्या हातावर ठेवली. भगवंतांनी लोणी साखर खाल्ली आणि हात तसाच राहिला. आता तो ओशट हात कसा कमरेवर घ्यायचा म्हणून त्यांनी तो घेतला नाही आणि हा तळवा आहे तसाच पुढं राहिला. म्हणून एक हात कमरेवर आहे मूर्तीचा आणि एक हात असा पुढं आहे. तर अशी त्याची ती आख्यायिका आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की मी आहे, माझं अस्तित्व आहे हे दाखवून देण्यासाठी सुद्धा बघा की जी इतक्यांदा एकादशीला वगैरे त्या मूर्तीवर अभिषेक होतो, ती मूर्ती धु म्हणजे पूजा त्याची केली जाते, पुसलं जातं, तरीसुद्धा हाताचा ओशटपणा किंवा तो काही चिकटपणा आहे लोणी खाल्लेला आल्याबरोबरचा, तो अद्याप गेलेला नाही. दुसरी गोष्ट, पांडुरंगाने जी ती छत्तीस वर्ष सेवा केली नाथ महाराजांच्याकडं आणि शेवटची सेवा ही श्रीखंडेच्या रूपात पाणी भरत होते ते कावडीनं, तर ते कावडीचे कावडी वाहताना खांद्याला जे घट्टे पडतात माणसांच्या, तसे घट्टे पडलेले मूर्तीवर आजही खुणा आहेत. जसं पंढरपूरला भृगु ऋषींचे लाथ मारलेल्याची खूण पाषाणाच्या मूर्तीवर आहे, दाखवतात बघा पूजा करताना, तर ती आहे. तशीच कावडीनं पाणी भरलेल्याची खूण म्हणून त्या मूर्तीच्या खांद्यावर सुद्धा घट्टे पडलेले आहेत. असं हे परमेश्वराचं अस्तित्व परमेश्वर दाखवून देत असतो. आपण काहीतरी उगीच त्याच्यावर वाद घालत बसतो, परमेश्वर आहे का नाही का. नाक दाबून बघा आणि तोंड आणि नाक दोन्ही दाबून बघा, म्हणजे परमेश्वर आहे की नाही याची जाणीव झाल्याशिवाय राहत नाही. तर आता नाथ महाराज हे खूप मोठे समाजसुधारक होते. त्यांना असं अस्पृश्य अस्पृश्य वगैरे असं म्हणजे ते मानत नव्हते. त्यांनी दलितांसाठी खूप मोठं कार्य केलं. तसंच साहित्य संपदाही त्यांची भरपूर आहे. एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर, नंतर भारुडं भरपूर लिहिली, गवळणी लिहिल्या. आणि एकनाथ महाराज म्हणले की भारूड आणि गवळण हे तर हमखास डोळ्यासमोर येतं. तर मी एक गवळण त्यांची माझी आवडती गवळण आहे ते मी आपल्यासमोर सादर करणार आहे.
नेसले ग बाई चंद्रकळा टिपक्याची, नेसले ग बाई चंद्रकळा टिपक्याची, बाई टिपक्याची, बाई बाई टिपक्याची. तिरकी नजर माझ्यावरिया सावळ्या हरीची, तिरकी नजर माझ्यावरिया सावळ्या हरीची. शीळ घालून करतो गोळा सवंगड्यांचा हा मेळा, शीळ घालून करतो गोळा सवंगड्यांचा हा मेळा. प्रत्येकीला आडवितो मिठी मारतो गळा, प्रत्येकीला आडवितो मिठी मारतो गळा. शर्थ झाली बाई निर्लज्जपणाची, शर्थ झाली बाई निर्लज्जपणाची, बाई पणाची, बाई बाई पणाची. तिरकी नजर माझ्यावरिया सावळ्या हरीची, तिरकी नजर माझ्यावरिया सावळ्या हरीची. पाणियासी जाता उभा पाठोपाठ, पाणियासी जाता उभा पाठोपाठ. आडवितो माझी वाट चढताना घाट, आडवितो माझी वाट चढताना घाट. सोड सोड काना नार मी परक्याची, सोड सोड काना नार मी परक्याची, बाई परक्याची, बाई बाई परक्याची. तिरकी नजर माझ्यावरिया सावळ्या हरीची, तिरकी नजर माझ्यावरिया सावळ्या हरीची. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने तुझिया चरणी लीन झाले, तुझिया चरणी लीन झाले. हौस फिटली बाई माझ्या मनाची, हौस फिटली बाई माझ्या मनाची, मनाची बाई मनाची. तिरकी नजर माझ्यावरिया सावळ्या हरीची. नेसले ग बाई चंद्रकळा टिपक्याची बाई टिपक्याची बाई बाई टिपक्याची. तिरकी नजर माझ्यावरिया सावळ्या हरीची, तिरकी नजर माझ्यावरिया सावळ्या हरीची, तिरकी नजर माझ्यावरिया सावळ्या हरीची. असं जे मला जशी आली गवळण तशी मी सादर केली. मग आपल्याला जर मी सांगितलेली कथा आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स द्या, म्हणजे मलाही जरा स्फूर्ती येते. आणि कॉमेंट्स मी उत्सुकतेनं बघते, परंतु मला म्हणाव्या तशा काही कॉमेंट्स दिसल्या नाहीत. मध्ये एक दोन चारदा दिसल्या, पण अलीकडे काही दिसल्या नाहीत. तर कॉमेंट्स द्या, कसं असेल तसं द्या, सुधारण्याची असेल तरी द्या, किंवा काही चुकलं असेल तरी द्या, किंवा चांगलं वाटलं असेल तरी द्या. मग तर काय मला उत्साहच येतो. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा असं पुन्हा एकदा विनंती करते. आणि धन्यवाद. रामकृष्ण हरी.